नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथील पाणी भीषण समस्या वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर येथे गेल्या काही दिवसांपासून पाण्याची समस्या गावात निर्माण झाली आहे गावात जीवन प्राधिकरण कर योजनेकरिता साडेसात कोटी प्रशासनद्वारा खर्च केला परंतु जीवन प्राधिकरण योजनेचे पाणी पूर्ण गावाला भेटू शकत नाही फक्त अर्ध्या गावाला पाणी सोडलं जात आहे ग्रामपंचायतीद्वारा दोन ते तीन दिवसानंतर नळ सोडले जातात त्यामुळे नागरिक पाणी समस्येमुळे त्रस्त झालेले आहेत त्यामुळे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे अशी माहिती ग्रामविकास अधिकारी दत्तात्रय यानी है। नमस्कार मी दत्तात्रय देवटे ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत अलीपूर अलीपूर या गावामध्ये मागील आठ दिवसापासून पाणी टंचाईची परिस्थिती निर्माण झालेली आहे कारण पाण्याचा सोर्स जो आहे नळ योजनेची विहीर ही यशोदा नदीच्या काठावर आहे आणि यशोदा नदीच्या पात्रातलं पाणी जे आहे ते यावेळेस संपूर्ण पात्र कोरडं पडले आहे त्यामुळे विहिरीलाचा जो सोर्स आहे तो अतिशय कमी झाला आहे दरवर्षी उन्हाळ्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होत असते. त्यामुळे इथे पाण्याची परिस्थिती जी आहे, ती पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. परंतु याबाबत आम्ही कार्यकारी अभियंता निम्न वर्धा प्रकल्प यांना नदी पाणी सोडण्यावरती विनंती पत्र दिलेलं आहे. पाणी जर सुटलं नदी पात्रामध्ये तर पाणी टंचाईची परिस्थिती जी आहे ती निवळेल. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला ला करा फेसबुक ला लाईक करा आणि इंस्टाला फॉलो करा